Capital Gain म्हणजे काय, अर्थात भांडवली नफा म्हणजे काय? एक सॅड न्यूज किंवा एक बॅड न्यूज मी म्हणेल अशी आहे की पूर्वी 1 लाखाच्या वरील जो गेन आहे त्यावर आपल्याला 10% टॅक्स भरायला लागायचा. आता नवीन प्रोव्हिजनप्रमाणे 1.25 लाखाच्या वरील जो काय गेन आहे त्याला आपल्याला 12.5% टॅक्स भरावा लागणार आहे. आपले घर असतो, शॉप असतात, त्यावर जो लाँग टर्म Capital Gain असतो यात खूप जास्त मोठा चेंज झाला आहे असं मला वाटते. Capital Gain म्हणजे काय, अर्थात भांडवली नफा म्हणजे काय? तर इन्कम टॅक्समध्ये डेफिनेशनमध्ये कॅपिटल असेट्स किंवा भांडवली मालमत्ता म्हणून उल्लेख केला गेला आहे. त्यामध्ये आपण जे राहतो ते निवासस्थान झालं, म्हणजे घर, अगदी तुमची कुठला लँड असेल, प्लॉट असेल किंवा शेअर्स, ह्या सगळ्यांचा समावेश होतो. तर ह्या भांडवली वस्तू किंवा भांडवली असेट्स तुम्ही जेव्हा विकता तेव्हा तुम्हाला जो नफा होतो त्याला आपण म्हणतो भांडवली नफा किंवा Capital Gain. आता ह्या कॅपिटल गेनमध्ये दोन प्रकार केले गेले आहेत, शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म. तर या बजेटमध्ये शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म या दोन्हीमध्ये खूप मोठा आणि आमूलाग्र बदल केला गेला आहे. आपण आधी वळूया शॉर्ट टर्मकडे. तर शॉर्ट टर्म म्हणजे सोप्या भाषेत जर आपण शेअर्स म्युच्युअल फंडबद्दल बोलायचे झाले तर मी आज समजा शेअर खरेदी केला आणि 3-4 महिने होल्ड करून मला त्याच्यात वाढ झाली म्हणून मी विकला, थोडक्यात 12 महिन्याच्या आधीच मी तो शेअर्स विकला तर तो शॉर्ट टर्म Capital Gain म्हणून गणला जातो. हा शॉर्ट टर्म गेन जो शेअर्सवरचा मला झाला आहे त्यावर आपल्याला आत्तापर्यंत 15% या रेटनी त्याच्यावर टॅक्स लागायचा, पण आता या बजेटमध्ये 15% वाढवून ती 20% केली गेली आहे. आपण एक रँडम एक्झाम्पल घेऊया. मी समजा एक XYZ कंपनीचे शेअर 1 लाखाला घेतले, 4 महिन्यांनी त्याची चांगली ग्रोथ झाली, 1.5 लाख त्याची व्हॅल्यू झाली आणि मी ते सेल आउट केले. मी 12 महिन्यापेक्षा आतच त्यांना विकले आहेत, 12 महिन्यापेक्षा कमी टाईम मी होल्ड केला, त्यामुळे जो माझा गॅप आहे 1 लाख खरेदी वजा 1.5 लाख 50,000 मला नफा झाला, हा शॉर्ट टर्म Capital Gain म्हणून काउंट केला जाईल. आणि यापूर्वी मला तो त्यावर 50,000वर फक्त 15% टॅक्स लागायचा, पण या बजेटच्या अंमलबजावणीनंतर आपल्याला 15%च्या ऐवजी 20% टॅक्स रेट लागणार आहे. त्यामुळे जे शेअर्स ट्रेडिंग करतायत त्यांना एक धक्का बसलाय असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही, कारण की 5% खूप मोठी रक्कम होते जे रेग्युलरली ट्रेडिंग करतात आणि ज्यांना मोठ्या अमाऊंटमध्ये शॉर्ट टर्मचा नफा होत असतो. आता वळूया लाँग टर्मकडे. लाँग टर्ममध्ये शेअर्स म्युच्युअल फंडसाठी हा जो कालावधी आहे हा ऑब्व्हियसली सेम 12 महिने, म्हणजे 12 महिन्यांपेक्षा जास्त काळ तुम्ही होल्ड केला आणि विकला तर तो लाँग टर्म होतो. आणि इतर असेटसाठी म्हणजे आपले घर असेल, शॉप असेल, प्लॉट असेल, यांच्यासाठी हा कालावधी आहे 24 महिने, म्हणजेच 2 वर्ष. उदाहरणार्थ समजा मी 2021 साली, मे 2021 साली मी माझं घर घेतलं आणि 2 वर्ष त्याला होल्ड केलं, म्हणजे मे 2023 नंतर मी कधीही तो सेल केला तर त्यावर जो गेन होणार आहे तो माझा लाँग टर्म Capital Gain होणार आहे. आता लाँग टर्ममध्येही त्यांनी 2 प्रकार केले आहेत, शेअर्स म्युच्युअल फंड यामध्ये पूर्वी अशी तरतूद होती की 1 लाखापर्यंतचा लाँग टर्म Capital Gain हा कम्प्लिटली माफ असणार आहे आणि 1 लाखाच्या वरील लाँग टर्म Capital Gains जो शेअरवरील झाला आहे त्यावर तुम्हाला 10% टॅक्स लागणार आहे. सेम आपण उदाहरण घेऊ. आपण 1 लाखाला मी XYZ कंपनीचे शेअर घेतले, 4 महिने झाले, 8 महिने झाले, त्याच्यात काही विशेष ग्रोथ होत नव्हती. 1.5 वर्षानंतर साधारण त्याची व्हॅल्यू झाली 1,40,000. म्हणजे मला 1.5 वर्षांनी मी विचार केला आता मी हे विकतो आणि 40,000 रुपये मी प्रॉफिट बुक करून घेतो. तर मी ज्या अर्थी 12 महिने त्याला होल्ड केला आहे आणि मग विकला आहे, त्यामुळे तो लाँग टर्म म्हणून काउंट केला जाईल. झालेला नफा 40,000 हा एक उदाहरणासाठी आपण घेतो आहोत. तर 1 लाखाच्या आत असल्यामुळे पूर्वी हा माफ होता. एक गुड न्यूज अशी आहे की ही 1 लाखची मर्यादा आता 1.25 लाखापर्यंत त्यांनी वाढवली आहे. थोडक्यात 1.25 लाखापर्यंतचा long term capital gain on shares हा पूर्णपणे कर माफ असेल, एक्झम्प्ट असेल, यावर तुम्हाला कुठलाही टॅक्स भरायची गरज नाही. पण एक सॅड न्यूज किंवा एक बॅड न्यूज मी म्हणेल अशी आहे की पूर्वी 1 लाखाच्या वरील जो गेन आहे त्यावर आपल्याला 10% टॅक्स भरायला लागायचा. आता नवीन प्रोव्हिजनप्रमाणे 1.25 लाखाच्या वरील जो काय गेन आहे त्याला आपल्याला 12.5%, 12.5% या रेटनी टॅक्स भरावा लागणार आहे. त्यामुळे कुठे ना कुठे लिमिट त्यांनी थोडी वाढवली आहे एक्झम्पशनची, परंतु टॅक्स रेटसुद्धा वाढवला आहे. हा झाला शेअर्सबद्दलचा विषय. आता बाकी असेट्स जे असतात, आपले घर असतो, शॉप असतात, त्यावर जो लाँग टर्म Capital Gain असतो यात खूप जास्त मोठा चेंज झाला आहे असं मला वाटते. आणि बजेट सादर करताना ह्याचा कुठेही उल्लेख केला गेला नव्हता, पण बजेटनंतर जेव्हा आपल्याला फाईन प्रिंट मिळते किंवा प्रेस रिलीज होते त्यात ह्याचं स्पष्टीकरण झालेलं आहे की पूर्वी आपल्याला indexation चा बेनिफिट मिळायचा. indexation म्हणजे काय, अगदी तिकडनं आपण सुरुवात करूया. indexation म्हणजे सोप्या भाषेत समजा मी 2002 साली 5 लाखाला एक प्लॉट घेतला होता आणि 2024 साली मी तो 50 लाखाला विकला. आता 2002 साली त्याची 5 लाख व्हॅल्यू होती, पण त्याची आजची व्हॅल्यू किती आहे, कारण की इन्फ्लेशन आहे, महागाई आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली 5 लाख 2002चे आहेत तर आत्ताची त्याची व्हॅल्यू ऑब्व्हियसली वाढलेली असणार आहे. तर गव्हर्नमेंटनीच आपल्याला कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स दिले होते आणि 5 लाखाची जी काय व्हॅल्यू असेल, एक आपण रॅन्डम एक्झाम्पल घ्यायचं झालं की समजा 5 लाखाच्या indexation नुसार 12 लाख झाले, तर 25 लाखाला मी विकली आणि 12 लाख त्याची इन्फ्लेशन इंडेक्स, तर जो निव्वळ त्यातला गॅप आहे 13 लाख रुपये, तो नफा धरायचा आणि त्यावर 20% दराने टॅक्स लागायचा. आता या बजेटमध्ये असं डिक्लेअर केलं गेलं आहे की indexation चा बेनिफिट पूर्णपणे काढून घेतला आहे. सोप्या भाषेत 50 लाख 25 लाखाला तुम्ही विकली आणि 5 लाख तुमची मूळ कॉस्ट होती, त्यामुळे तुम्हाला गेन 20 लाख झालेला आहे आणि 20% जो रेट आहे तो त्यांनी 12.5% केला आहे. त्यामुळे लाँग टर्म असेट्स जे आपण होल्ड करत आहोत ते विकण्यापूर्वी आता खूप विचार करावा लागणार आहे, कारण पूर्वी जो कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स म्हणजे महागाईचा जो फरक किंवा बेनिफिट मिळायचा तो आता मिळणार नाही आहे करदात्यांना आणि ह्याची अंमलबजावणी इमिडिएटली होणार आहे असेही डिक्लेअर केलं गेलेलं आहे. त्यामुळे Capital Gain कॅल्क्युलेशनमध्ये खूप जास्त मोठे चेंजेस केले गेले आहेत, शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा आणि लाँग टर्ममध्ये सुद्धा.
अगदी समरी करायची झाली तर आपण असं म्हणू शकतो, शेअर्सवरील शॉर्ट टर्म जो नफा आहे तो पूर्वी 15% टॅक्स भरायला लागायचा, पण आता त्यावर आपल्याला 20% टॅक्स भरावा लागणार आहे. आणि लाँग टर्मच्या बाबतीत पूर्वी 1 लाखापर्यंत माफ होते आणि 1 लाखावरील 10%, पण आता 1.25 लाखापर्यंत माफ जरूर केले आहे, परंतु 1.25 लाखावरील लाँग टर्म कॅपिटल गेनवर आपल्याला 12.5% म्हणजेच 12.5% दराने टॅक्स भरावा लागणार आहे. आणि लाँग टर्म Capital Gain जर शेअर्स व्यतिरिक्त अदर असेट असतील त्यावरही टॅक्सचा रेट हा 12.5%च असणार आहे, परंतु कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स म्हणजे महागाईचा जो फरक मिळायचा तो करदात्यांकडून हिरावून घेतला आहे. त्यामुळे हा खूप मोठा बदल केला गेला आहे कॅपिटल गेनच्या बाबतीत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.